नमस्कार, स्वागत आहे तुमचं Priya kitchen मध्ये. आज आपण दुधी भोपळ्यापासून थालीपीठ कसं बनवायचं ते बघणार आहोत. तुम्ही याला thepla पण म्हणू शकता. नेहमीच तुम्ही मेथीपासून किंवा अनेक भाज्या वापरून तुम्ही थालीपीठ बनवलं असाल, पण आज आपण दुधी भोपळा वापरून थालीपीठ बनवणार आहोत. करण्याची पद्धत अगदी सोपी आहे आणि अगदी मोजक्याच साहित्यात हा thepla आहे तो बनवून तयार होतो. तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मी मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला आहे. त्याच्या पाठीमागचा आणि पुढचा भाग आहे तो कट करून घ्यायचा व त्याची साल आहे ती काढून घ्यायची आहे. आपण दुधी आहे तो मिक्सरमधून बारीक करून त्याची पेस्ट बनवणार आहोत. आता मी पूर्ण दुधीचे साल काढून घेतले. आता मधून त्याला कट करून घेऊया आणि त्याच्या बिया आहेत त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. न खाणारेही आवडीने खातील असा हा thepla आहे तो तयार होतो. सहसा दुधी कुणाला आवडत नाही, जर तुम्ही ह्या पद्धतीने बनवाल तर सगळे आवडीने खातील. आता मी दुधीचा बियांचा भाग आहे तो काढून घेतला व आपल्याला मोठं मोठं चिरून घ्यायचं आहे. जास्त बारीक चिरण्याची गरज नाही, कारण आपण ते मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता चिरलेला दुधी आहे तो मी मिक्सरच्या भांड्यात घालून घेतला आहे. त्यामध्ये 7 ते 8 पाकळ्या लसूण घालून घेतला, एक हिरवी मिरची घालून घेतली. तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ घालून घेतलंय. इथे लिंबू पिळून घ्यायचा आहे अर्धा. तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर तेही तुम्ही वापरला तरी चालेल. लिंबू पिळल्यामुळे आपलं ज्या वेळेला दुधी मिक्सरमधून बारीक करून घेतो त्यानंतर ती काळी पडत नाही, त्यामुळे आपण लिंबूचा वापर करायचा आहे. आता मी इथं किसलेला किंवा बारीक करून घेतलेला दुधी आहे तो वाटीने मापून घ्यायचा आहे. एक वाटी किस असेल तर 2 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आता आपण मसाले घालून घेऊयात. एक अर्धा चमचा हळद घालून घेतली, पाव चमचा हिंग घालून घेतले, थोडंसं मीठ घालून घ्यायचं. मीठ आहे ते बेतानं घाला, कारण आपण दुधी बारीक करतानाही थोडंसं मीठ घातलेलं होतं. अर्धा चमचा गरम मसाला घालून घेतला, अर्धा चमचा आपल्याला इथे ओवा घालून घ्यायचा आहे हातावर थोडासा क्रश करून. इथे मी पाव चमचा आमचूर पावडर घेतल्या आणि 1 चमचाभर इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. तुम्ही इथे लाल तिखटही घालू शकता, थोडेसे तीळ घातला तरी काही हरकत नाही. आता पूर्ण मसाले आहेत ते पिठामध्ये चांगले मिक्स करून घेऊयात. त्यामध्ये 1 चमचाभर तेल घालून घ्यायचं आणि पीठ आहे ते पाणी न वापरता अगदी मऊसूद असं मळून घ्यायचं आहे. इथं पाण्याची गरज अजिबात लागत नाही, दुधीमध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्यामुळं आपल्याला पीठ मळताना पाणी लागत नाही. हे बघा, आपलं पीठ आहे ते मळून झालंय. त्याच्यावरती पुन्हा 2 चमचे तेल घालून आपण पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं, म्हणजे आपला thepla आहे तो छान असा मऊसूद तयार होतो. असं एकसारखं 2 मिनिटं आपल्याला पीठ आहे ते चांगलं मळून घ्यायचं आहे तेल घातल्यानंतर. आणि आपल्याला ह्याला भिजत ठेवायचं नाही, पटकन आपण thepla आहे तो बनवायला घ्यायचा आहे.
असं केल्यामुळे आपला thepla अगदी मऊसूत असा आणि पातळ तयार होतो. जास्त पातळ पीठ आहे ते मळू नका. त्यामधील मी एक छोटासा गोळा करून घेतला आहे. तुम्हाला ज्या साईजचा हवा छोटा मोठा त्यानुसार तुम्ही घेऊ शकता. त्याच्यावरती थोडंसं गव्हाचं कोरडं पीठ घालून घेतलं, पण thepla आहे तो आपण पातळसर असा लाटून घ्यायचा आहे. अगदी मऊसूत आपला हा thepla तयार होतो आणि तुम्ही बघू शकता त्याचा थिकनेस अगदी पातळ असं मी thepla आहे तो लाटून घेतला आहे आणि अगदी झटपट आपली ही रेसिपी आहे ती तयार होते. बघा, तेवढ्या छोट्या गोळाचा मी एवढा मोठा thepla आहे तो लाटून घेतला आहे. आता गरम तव्यावर आपण thepla आहे तो टाकूया व दोन्ही साईडने त्याला चांगलं भाजून घ्यायचं आहे. एक साईड थोडी भाजली की आपण पलटून वरती एक चमचाभर तेल घालून घेऊया. thepla भाजते वेळी त्याचा सुगंध अगदी घरभर असा दरवळत होता. त्याच प्रकारे दुसऱ्या साईडलाही थोडंसं तेल लावून आपण thepla आहे तो भाजून घ्यायचा आहे. इथं गॅसची फ्लेम जास्त हाय ठेवू नका, मीडियम टू लो मध्येच आपल्याला thepla आहे तो भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडना एकसारखं भाजून घेऊया. अगदी मस्त आपला हा thepla आहे तो तयार होतो. कोणतेही जास्त कष्ट न करता अगदी झटपट आपला नाश्ता सगळ्यांना नक्की आवडेल. आणि त्याचा कलरही तुम्ही बघू शकता, अगदी सुरेख असा आलेला आहे. त्याचप्रमाणे मी दुसरा एक thepla आहे तो तुम्हाला भाजून दाखवते. तेवढ्या पिठामध्ये माझे 5 थेपले तयार झाले आहेत. तुमचे कदाचित कमी किंवा जास्त होऊ शकतात, ज्याप्रमाणे तुम्ही गोळा घेशील त्यानुसार. आता वरून थोडंसं तेल लावून घेते. दोन्ही साईडने अगदी एकसारखं चांगलं भाजून घ्यायचं. गरम गरम खायला अगदी मस्त लागतात. आणि तुम्ही हे थेपले दहीसोबत, लोणच्यासोबत एन्जॉय करू शकता किंवा सॉससोबत खाल्ला तरी चालेल. न खाणारेही मागून मागून खातील इतका टेस्टी आपला हा दुधी भोपळ्याचा नाश्ता आहे तो तयार होतो. आणि तुम्ही बघू शकता इतपत पातळ आणि मऊ दुधीची thepla आहे तो तयार झालेला आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व बाजूला दिलेली बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स येत राहतील. Thank you.